नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, शरीराचं इंजिन म्हटलं जाणारं आपलं हृदय आपल्या जीवनाची लय सांभाळत असतं. ते थांबलं की आयुष्य थांबतं. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव आणि बदललेल्या जीवनशैलीमुळे हृदयाच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्यात. उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि मधुमेहासारखे आजार आता केवळ वयस्कर लोकांपर्यंत मर्यादित राहिलेले नाहीत. मात्र तुम्ही घाबरू नका. हृदयाला निरोगी कसं ठेवावं या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. हृदयाची काळजी कशी घ्यावी या विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या डॉक्टर Malvika Tambe. मॅडम नमस्कार, आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील डॉक्टर Malvika Tambe यांना आता या क्षणाला आरोग्यासंबंधी कुठलेही प्रश्न थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खरं तर विषय फार गंभीर आहे मॅडम, कारण खूप साऱ्या घटना घडताना आपण पाहतोय.
अगदी खरं आहे. हं, हं.
सुरुवातच अशी करूयात की हृदयाची काळजी नेमकी कशी घ्यावी.
म्हणजे मला असं वाटतं, की सध्या यंगस्टर्स म्हणजे आता साधारण चाळीशीच्या आतल्या लोकांमध्ये आपल्याला हृदयरोगाचे त्रास जास्त प्रमाणात दिसायला लागले आणि हे म्हणजे हाय ब्लड प्रेशर वगैरे किंवा खूप प्रमाणामध्ये मधुमेह वाढलेला सुद्धा आपल्याला सध्या दिसतो आहे. मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं जे प्रत्येकाने आता यंग जनरेशनमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे, ते म्हणजे की आपल्याला तीन गोष्टी आता चुका ज्या करतोय त्या काढायला पाहिजेत. पहिलं आहे की तुम्ही स्मोकिंग खूप करायला लागलेला आहात. म्हणजे पहिलेच्या काळात सुद्धा धूम्रपान जो आहे तो काही खूप आपण म्हणतो ना कंट्रोल लोकांमध्येच आपल्याला दिसायचा, पण आत्ताच्या काळात अगदी सोळा सतराच्या वर्षाच्या वयापासून आपल्याला मुलं मुली दोघंही धूम्रपान करताना दिसतात आहे. त्याच्यानंतर कामाची जी काही पद्धत आहे त्याच्यामध्ये स्ट्रेस तर खूप घेतातच, पाच दिवस खूप काम केलं जातं आणि वीकेंड्सला कुठेही म्हटलं की रिलॅक्स होण्याकरता सगळ्यांचं असतं ते कुठेतरी बारमध्ये वगैरे रिलॅक्स व्हायला जातात. त्यामुळे एका द-, क्षणा आपण म्हणतो ना की वेळेतच खूप जास्त प्रमाणामध्ये, अ, लिक्युअर किंवा असं काहीतरी त्यांचं खूप घेतलं जातं. कॉकटेल्सचं प्रमाण सध्या खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे ते सगळं करत असताना रात्रीची जागरणंसुद्धा खूप होतात आणि सकाळी उशिरा उठणं होतं. तर या तिन्ही गोष्टींचं कॉकटेल जे सध्या होतं आहे की एकतर आप-, म-, म्हणजे स्मोकिंग खूप करतात, ते कॉकटेल्स खूप घेतले जातात आणि तिसरं म्हणजे उशिरा झोपणं. या तिन्ही गोष्टी ज्या आहेत ना या आपल्या हृदयाच्या पूर्ण आरोग्यावरती फरक करत असतात. कारण की सर्क्युलेशन जे आहे ते चोवीस तास चालू असतं. आपण म्हणूया की झोपलो तर किमान ब्रेनला तरी थोडासा आराम मिळत असतो, पण सर्क्युलेशन म्हणजे ज्या क्षणी तुम्ही आईच्या पोटामध्ये जन्म घेता, बाहेर सुद्धा नाही. त्या क्षणी त्या हृदयाचं काम जे आहे ते सुरू होतं आणि आपल्या आयुष्याच्या शेवटल्या क्षणापर्यंत त्यांनी काम करणं आपल्याला अपेक्षित असतं आणि त्यामुळे त्याची काळजी घेणं जे आहे ते अत्यंत आवश्यक असतं. आणि ते सगळं विसरून आपण आत्ता फक्त आपल्या आयुष्यामध्ये चैन कशी करायची, मजा कशी करायची आणि रिलॅक्स कसं व्हायचं ह्याच्या चुकीच्या परिभाषा सध्या आपण घेऊन बसलेलो आहोत आणि त्याच्यातनं या सगळ्या चुका सध्याच्या काळात जास्त होण्यामुळे आपल्याला त्रास वाढलेला दिसतोय असं मला मनापासून वाटतं.
बिलकुल मॅम, मात्र या सगळ्यांमध्ये तणाव देखील वाढलेला आहे.
हो.
रोजचं ऑफिसचं काम असेल किंवा घरगुती काही समस्या असतील, यामुळे तणाव वाढलेला आहे, स्ट्रेस वाढलेला आहे आणि त्यामुळे देखील हृदयावरती त्याचा कुठेतरी दुष्परिणाम होतोय.
अगदी खरं आहे.
अशा वेळेला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय काळजी घ्यायला हवी की जेणेकरून आपला तणाव कमी होईल?
बघा कसं आहे की आत्ता आपल्याला असं वाटतं की आत्ता ताण खूप वाढला, म्हणजे पहिलेची लोकं काम नव्हती करत का? पहिलेच्या लोकांच्या आपसातले काही ताणतणाव नसायचे का? मी नेहमी म्हणते की अहो तो शेतकरी जरी आपल्याला शेतामध्ये राबताना दिसतोय तर त्याला सतत टेन्शन नसतं का की पाऊस वेळेत होणार आहे का, झाला तर खूप झाला तर माझं काय होईल वगैरे. त्यामुळे ताण हा आपल्या आयुष्याचा भाग असतोच. जगायचं म्हटलं की ताण आहेच. त्याला आपण कसं नीट करू शकतो तर ह्याच्याकरता आयुर्वेदामध्ये आणि स्पेशली योगासनं वगैरे हे जे सगळं आहे त्याच्यामध्ये खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे नॅचरल वेकडे परत जाणं हे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला विचार करायला पाहिजे, रिलॅक्स व्हायचं असलं तर.
बिलकुल. <laughs> नक्कीच.
<chuckles>
दरम्यान मॅम आपल्याला पहिला कॉल आलेला आहे, धाराशिववरून पुढचा कॉल आहे आपला. राजारामजी बोलतायत. नमस्कार राजारामजी, आपलं स्वागत आहे Saam Sanjivani मध्ये. आपला प्रश्न विचारा. राजारामजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? मला असं वाटतं काही तांत्रिक अडचणींमुळे कनेक्शन तुटलेलं आहे.
येस. येस.
वळूयात पुढच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे. आपण पाहतो की दररोज आपण घरातनं बाहेर पडतो, म्हणजे धकाधकीचं आपलं जीवन आहेच आणि तुम्ही सांगितलंच की तणाव कसं आपण कमी करू शकतो.
हो, हो. आहेच, आहेच. हं.
मात्र दररोजच्या आपल्या दैनंदिन जीवनातली, आपल्या आयुष्यातली अशी एक सवय जी आपण रोज फॉलो केली पाहिजे, ज्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा झटका किंवा विकार होऊ नये म्हणून मदत होईल.
म्हणजे सकाळी उठल्यावरती प्रत्येकाने प्राणायाम आहे ना तो अगदी नियमितपणे करावा. आयुर्वेदाच्या मताने जे वाताचे दोष असतात त्याच्यातनं सर्क्युलेटरी चेंजेस होतात आणि मग आपल्याला हृदयाचे वेगवेगळे रोग व्हायला लागतात. त्यामुळे सकाळी उठल्यावरती एक दहा मिनटं तरी किमान प्राणायाम प्रत्येकाने केला तर त्याचा खूप फायदा होतो. आणि त्याच्यानंतर जमत असेल तर त्याच वेळेला किंवा नंतर तुम्हाला जमत असेल तर किमान अर्धा तास तरी चालायला जाणं जे आहे ना ते अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ते प्रत्येकाने नक्की फॉलो करावं.
बिलकुल, चालणं खरं तर फार महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे. येस.
दरम्यान आपल्याला पुण्यावरून एक कॉल आलेला आहे, दुर्गेश बोलतायत. नमस्कार दुर्गेशजी, आपलं स्वागत आहे. आपला प्रश्न विचारा.
मागच्या वर्षी माझ्या पप्पांना एन्जिओप्लास्टी झाली होती, तर तेव्हा तीन स्टेंट टाकल्या आल्या होत्या, पण व्यायाम नाही करता आलं, त्यामुळे आता त्यांना परत थोडा त्रास व्हायला लागला.
अच्छा.
तर त्यांनी वजन वाढलं त्यांचं आणि तर त्यांनी काय एक्सरसाइज आणि डाएट कसं फॉलो केलं?
ओके.
अच्छा, आवाज फार क्लिअर आलेला नाही त्यांचा,
दुर्गेशजी, पुन्हा एकदा शॉर्टमध्ये तुमचा प्रश्न विचारू शकता? तुमच्या टीव्हीचा आवाज येतोय, प्लीज तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि सलग प्रश्न विचारा. मला असं वाटतं कनेक्शन तुटलेलं आहे, पण मात्र हा प्रश्न होता त्यांच्या वडिलांसंदर्भात की त्यांना I think हृदयासंदर्भात काहीतरी त्रास असावा, तर त्यांचा डाएट कसा असावा असं त्यांनी प्रश्न विचारलेला.
तुटलेला आहे. हं. बरं. पण खरं तर काय वडिलांचं वय काय आहे आणि खाण्यापिण्याच्या काय सवयी आहेत ते आपल्याला नक्की बघायला पाहिजे. पण एक महत्त्वाचं जे मला वाटतं की प्रत्येक हृदयरोग नको व्हायला अशी इच्छा असलेल्या व्यक्तीने फॉलो करावं ते म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीने सिद्ध केलेलं तूप हे खाण्यामध्ये नक्की ठेवावं, कारण की ते शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचं क्लिनिंग जे आहे ते चांगले फॅट जर का शरीरामध्ये गेले तर हृदयवाहिन्यांना ताकद त्याच्यातनं मिळत असते आणि हृदयाला सुद्धा ताकद मिळते. कारण की आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जर का ओज व्यवस्थित ठेवायचा असेल की जो खरा ताकद देत असतो हृदयाला काम करण्याकरता, तर त्याच्याकरता म्हणून चांगल्या प्रतीचं तूप पोटात जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि खाण्यापिण्यामध्ये जेवढ्या नैसर्गिक आणि सात्विक गोष्टी आपल्याला ठेवता येतील तेवढं जास्त बरं असतं. तुमच्या वडिलांना नक्की सांगावं की चांगल्या प्रतीच्या ज्या ऑर्गॅनिक भाज्या आहेत, ऑर्गॅनिक फळं आहेत, हे त्यांच्या खाण्यामध्ये नक्की ठेवावं आणि रात्रीचा आहार जो आहे तो अगदी हलका ठेवला तर त्याचा आपल्याला जास्त फायदा हृदयरोगामध्ये होऊ शकतो.
बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल देखील पुण्यावरूनच आलेला आहे. सुवर्णा बोलतात. नमस्कार सुवर्णाजी, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
हां, नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मला प्रश्न विचारायचा होता की म्हणजे जसं वयाचं उतार चालू होतो चाळीशी नंतर हृदयाची आपण कशा प्रकारे हृदय निरोगी राहण्यासाठी कशी काळजी घेतली पाहिजे?
किती वयानंतर? सॉरी,
वयाच्या चाळीशी नंतर जेव्हा आपण उताराला लागतो
चाळीशी नंतर.
चाळीस नंतर.
नक्की
तर हृदयाची काळजी कोणत्या प्रकारे घेतल्यानंतर आपण हार्ट अटॅकपासून लांब राहू शकतो, आपलं हृदय निरोगी राहू शकतं, तर त्यासाठी काय काय म्हणजे आपण स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे?
बिलकुल, नक्कीच सुवर्णाजी,
नक्कीच.
बिलकुल.
फारच चांगला प्रश्न आहे, कारण की हा मूळ प्रश्न असला पाहिजे आपला की आपण आपली काळजी कशी घ्यायची. त्यामुळे सकाळी एक तर वेळेवरती उठणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे सहा साडेसहाच्या पुढे जे कोणी पण उठतं त्याच्या शरीरातले सर्क्युलेशनचे जे चेंजेस असतात ते सगळे चुकतात आणि त्यामुळे आपल्याला त्रास आत्ता जास्त दिसायला लागलेत. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम एक तर पोट साफ झालं पाहिजे. पोट साफ होत नसलं तर प्लीज कुठलं तरी आयुर्वेदिक नॅचरल औषध त्याच्याकरता नक्की घ्यावं की जेणेकरून पोट साफ झालं की नंतर अग्नीचं काम जे आहे ते व्यवस्थित सुरू होतं. सकाळच्या वेळेला मगाशी सांगितलं तसं प्राणायाम, डीप ब्रीदिंग, चालायला जाणं, वेगवेगळ्या प्रकारची योगासनं याच्याकरता किमान अर्धा तास तरी प्रत्येकाने नक्की ठेवावा.
त्याच्यानंतर न्याहारी जी असते सकाळची, त्याच्यामध्ये आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं जर का घेतली गेली तर त्याचा खूप फायदा होऊ शकतो. तर सर्वप्रथम आपल्याकडे च्यवनप्राश जे आहे ते घ्यायला सांगितलेलं आहे. आता संतुलन जसं सुहृदप्राशसारखं जे च्यवनप्राश आहे त्याच्यामध्ये सुहृद हे नावातच आहे, म्हणजे हृदयाकरता जे चांगलं आहे किंवा हृदयाचं कार्यशैली चांगलं सुधरवू शकेल अशा प्रकारचे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, हर्ब्स आहेत, तर ते तुम्ही नियमाने नक्की घ्यायला सुरू करावं. म्हणजे एक चमचा तरी सुहृदप्राश प्रत्येकाने चाळीशी नंतर घ्यायला सुरू करायला हरकत नाही. त्याच्यानंतर सोनं घालून म्हणजे जसं संतुलनचं अमृत शर्करा आहे त्याचं युक्त पंचामृत जे आहे ते नियमाने प्रत्येकाने घेतलं तर मध जे त्याच्यामध्ये जातं, मध हे हृदयाकरता अत्यंत उत्तम सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या कारल्याच्या सेंटरमध्ये जेव्हा कुठलाही पेशंट हृदयरोगी आपल्याकडे ॲडमिट होतो तेव्हा त्याच्याकरता जिंजर म्हणजे ज्याला आपण आलं म्हणतो, आल्याचा रस आणि मध याचं कॉन्सन्ट्रेट तयारच केलेलं असतं. म्हणजे काहीही आपल्याला धोका वाटला, काही त्रास वाटला तर लगेचच आलं आणि मध हे कॉम्बिनेशन दिलं तर फरक आपल्याला पडताना दिसतो. त्यामुळे मध जे आहे ते सकाळी सकाळी पंचामृताच्या माध्यमातून पोटात आपल्या गेलं तर त्याचा खूप फायदा होतो. त्याचबरोबरीने त्याच्यामध्ये सुवर्ण जातं आपल्या पोटात अमृत शर्कराच्या माध्यमातून, तर सुवर्ण जे आहे ते आपल्या शरीरातल्या प्रत्येक जे मुख्य अवयव असतं त्याला मदत करू शकतं आणि त्यामुळे हृदयाला त्याचा खूप फायदा होतो आणि एस्पेशली सर्क्युलेशन वगैरे जे आहे ते त्याच्यातनं सुधारतं, तर ते आपण नक्की घ्यावं. त्याच्यानंतर फळं जी असतात म्हणजे चांगली ताजी फळं, त्याचा आपल्याला खूप फायदा हृदयाकरता होताना देतो दिसतो. आणि एस्पेशली आपण म्हणूया तर संत्र आणि डाळिंब हे दोन फळं जे आहेत ते हृदयाकरता अत्यंत उत्तम असतात. तर त्याचा रस तुम्हाला शक्य असला तर ते किंवा त्याच्या फोडी करून खाणं शक्य असलं तर न्याहारीमध्ये किंवा जेवणामध्ये तुम्ही या दोन गोष्टी नक्की ठेवाव्या. जर का तुम्हाला चहा कॉफी फार प्रमाणात आवडत असेल तर हृदयाची काळजी करता मात्र या दोन गोष्टी कमी ठेवलेल्या जास्त बऱ्या राहतील. सध्या खूप सांगितलं जातं की तुम्ही कॉफी घ्यावी, त्याच्यामध्ये जर का काळी कॉफी घेतली त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून तुम्ही ती कॉफी घेतली तर हृदयाकरता अत्यंत उत्तम असते वगैरे. पण कॉफी किंवा चहासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या जेवढ्या आपण टाळू तेवढ्या हृदयाच्या आरोग्याकरता जास्त चांगलं समजलं जातं.
बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे, पुण्यावरून तोतारामजी बोलतात. नमस्कार, आपलं स्वागत आहे Saam Sanjivani मध्ये. आपला प्रश्न विचारा.
मला चक्कर येतात सकाळी उठल्यानंतर.
अच्छा,
बरं
दोन वेळा अटॅक येऊन गेला.
बरं
ओके. आणि तुमचं वय काय आहे सर?
माझं वय सत्याहत्तर,
अच्छा, सेव्हन्टी सेवन.
सत्याहत्तर आहे. आणि चक्कर बंद कसे होतात मग तुमचे? काय औषध घेता का काय करता तुम्ही?
Seventy seven. नाही, औषध काहीच नाही, फक्त भरती केलं होतं, दोन वेळा अटॅक आला तर.
अच्छा, बर
बीपीची गोळी चालू आहे ताई.
बर, ओके.
बरं बरं.
ते खरं आजकाल सगळ्यांची परिस्थितीच तशी आहे की बी पीचा त्रास सगळ्यांना होतोय, डायबिटीसचा त्रास होतोय, त्याच्यानंतर व्हर्टिगो वगैरे सुद्धा साधारण सत्तरीच्या पुढच्या काळामध्ये आपण बघतो की याचं प्रमाण फार जास्त वाढलेलं दिसतं. ह्याच्याकरता तर सर सर्वप्रथम जी काळजी घ्यायला पाहिजे ती म्हणजे पाठीच्या मणक्यामधला जो रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्याकरता तुम्ही संतुलनचं जे कुंडलिनी तेल आहे ते पाठीच्या मणक्यांवरती खालतून वरती हलक्या हाताने अगदी रोज रात्री नक्की लावा. संपूर्ण मणक्यांवरती लावून झाल्यानंतर संपूर्ण पाठीला सुद्धा ते लावलं गेलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कुठेही तुमच्या नेकची जी मुवमेंट आहे ती वेडी वाकडी वगैरे होणं चुकीचं असतं. सध्याच्या काळात सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि मोबाईल घेतला की आपण असे बसून राहतो आणि ते सुद्धा एक ॲक्च्युली कारण आहे की ज्याच्यातनं हे व्हर्टिगो किंवा चक्कर येण्याचे त्रास सध्या फार वाढलेले आहेत. यंग एजमध्ये तर कसं फ्लेक्झिबिलिटी खूप असते, त्यामुळे तेव्हा त्रास आपल्याला कमी जाणवतो, पण जसं जसं वय वाढतं आपल्या मसल्स कोरड्या पडायला लागतात, आपले सगळे स्नायू कोरडे पडायला लागतात, त्याच्यातनं हा त्रास आपल्याला जास्त वाढलेला दिसतो. तर ते तुम्ही नक्की घ्यावं आणि बरोबरीने संतुलनची पित्तशांतीसारखी टॅबलेट आहे ती पण तुम्ही नियमाने घ्या आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन घेणं शक्य असलं तर त्याच्याकरताही येऊ शकलं तर आपण औषधोपचार व्यवस्थित जास्त समजवू शकू.
बिलकुल बिलकुल. मॅम, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, मात्र त्याआधी आपल्याला एक कॉल आलेला आहे साताऱ्यावरून, तो घेऊयात. लक्ष्मण कुदळे बोलतायत. नमस्कार लक्ष्मणजी, आपला प्रश्न विचारा.
अ, नमस्कार मॅडम, अ,
नमस्कार.
नमस्कार.
मी आर्मी रिटायर आहे
अच्छा,
बरं.
आत्ताच. अ, तर आर्मीमधून कसं आहे, आम्ही त्या ठिकाणी अ, शरीराची काळजी काळजी घेत असतो, पण आता रिटायर झाल्यानंतर आम्हाला काय होतंय अ, की तो व्यायाम होत नाही. तर आता आम्हाला अ, काही म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये भरपूर जणांना की रिटायर झाल्यानंतर त्यांचा हृदयविकाराने अटॅक येणे असे गोष्टी भरपूर होतात.
बरोबर.
तर आता आम्ही रिटायर झाल्यानंतर अजून काय करायला पाहिजे की जेणेकरून आम्हाला परत हायचा हृदय विकाराबद्दल काय होऊ नये?
नक्कीच.
बरं.
अगदी खरं आहे सर, कारण की तुमच्या सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की तुम्ही देशाची फार मोठी सेवा करता आहात. मुख्य कसं आहे बघा की स्वतःकरता थोडासा एक वेळ काढणं अत्यंत आवश्यक असतं. तर संतुलन अभ्यंग सेसमी असं एक तेल आहे संतुलनचं, तर ते तुम्ही जर का नियमाने लावलं तर त्याच्याने कसं होतं की शरीराच्या आतमधला सगळ्या लवचिकता जी आहे ती व्यवस्थित राहायला मदत मिळते आणि त्यामुळे आपल्या सगळ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या जास्त व्यवस्थित काम करू शकतात. तसंच हे तेल जे आहे ते संपूर्ण अंगाबरोबरच आपण छातीला आणि पोटाला सुद्धा लावायला सांगतो, कारण की आपल्या हृदयाच्या कार्यशैलीवरती आपल्या पचनाचा सुद्धा खूप फरक पडत असतो. त्यामुळे पोटाला जर का हलक्या हाताने हे तेल लावलं तर आपलं पचन सुधारतं, गॅसेस वगैरे काही होत असले तर ते कमी व्हायला मदत मिळते आणि पोटही साफ होतं. आणि छातीला जर का हे नियमाने लावलं तर त्याचाही आपल्याला फायदा होताना दिसतो. आणि मगाशी सांगितलं तसं तुम्ही संतुलनचं जे सुहृत्प्राश आहे ते अगदी नियमाने घ्यायला सुरू करा आणि जेवढा स्ट्रेस आपल्या आयुष्यात जास्त असतो तेवढा त्याचा आपल्याला हृदयावरती जास्त त्याचा इफेक्ट दिसतो. तर त्याच्याकरता म्हणून डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचं स्पिरिट ऑफ हार्मनी आणि समृद्धी या दोन सीडीज ज्या आहेत त्या तुम्ही नक्की ऐकाव्या. वेगवेगळ्या सगळ्या सोशल प्लॅटफॉर्म्सवरती ह्या अवेलेबल आहेत.
तर हे तुम्ही सर्च केलं स्पिरिट ऑफ हार्मनी आणि समृद्धी तर या तुम्हाला मिळू शकतील. तर त्याही नियमाने ऐकल्या तर आपली मानसिकता सुद्धा पॉझिटिव्ह राहायला मदत जी आहे ती मिळते आपल्याला.
बिलकुल. रमण देशमुख बोलतायत डोंबिवलीवरून. नमस्कार रमणजी, आपला प्रश्न विचारा.
हो हो हो.
बोला. रमणजी, आपला टीव्हीचा आवाज कमी करा आणि सलग प्रश्न विचारा.
हां, नम नमस् नमस्कार नमस्कार. आणि अतिशय सुंदर समाज प्रबोधन कार्यक्रम आहे.
नमस्कार
माझ्या असं मिसेसला डोंबिवलीच्या काकू डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती.
बरं.
नंतर आपल्या स्टार कॉलनीमध्ये तिला मधुसूदन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, दहा दिवस होती. तर हृदयाचाच प्रॉब्लेम आहे, चक्कर वगैरे आणि थकवा आता आलेला आहे, तर चालायची शक्ती नाही आहे.
हम्म
पण जास्तीत जास्त हृदयाचा प्रॉब्लेम होता. एकशे ऐंशीच्या पुढे बी पी वाढत आता नॉर्मल आहे, पण अशक्तपणा खूप आहे आणि चालण्याचा त्रास होतोय.
हम्म
तरी या चालण्यावर त्रास होतोय, शक्ती नाही आलेली. तर कृपया मा आपले मार्ग मोफत मार्गदर्शन अपेक्षित आहे.
बरं,
सर, सर्वप्रथम तर धन्यवाद, तुम्ही एवढे चांगले प्रेमळ शब्द आत्ता आमची सगळ्यांची प्रशंसा केली. नक्कीच साम आणि आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत की समाजामध्ये सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी असावी, व्यवस्थित त्याच्याबद्दलचं म्हणतो तशी इन्फॉर्मेशन असावी. आता बघा कसं होतं की जर का हृदयाची ताकद कमी असली तर पूर्ण पायापर्यंत रक्तपुरवठा कधी कधी होत नाही आणि त्याच्यामुळे पायात गोळे येणं, पाय दुखणं वगैरे अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला खूप दिसतात आणि त्याच्याकरता म्हणून आपल्याला खरं व्यवस्थित औषधोपचार करणं खूप गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये खूप उत्तम मार्गदर्शन आपल्याला याच्याकरता सांगितलेलं आहे. पण सध्या तरी त्यांच्या पायाला रोज रात्री न चुकता संतुलन अभ्यंग सेसमी एखादं जे तेल आहे, सारखं तेल आहे ते खालतून वरती असं पायाला नक्की लावायला सुरुवात करा. अगदी तळपायापासून ते थेट आपल्या हिप्स असतात तिथोर हे तेल लावावं, म्हणजे सर्क्युलेशनला हृदयाच्या मदत आपल्याला करता येऊ शकेल. त्याचबरोबरीने मगाशी सांगितलं तसं संतुलनचं सुहृत्प्राश जे आहे तेही नक्की घ्यावं आणि बरोबरीने संतुलनचं धात्री रसायन आणि सॅनरोज हे दोन रसायनं आहेत की जे स्त्रियांकरता खूप उत्तम असतात आणि तसेही हृदयाकरता सुद्धा खूप उत्तम असतात. त्यामुळे ते जर का त्यांनी नियमाने घ्यायला सुरू केलं तर हा जो त्रास त्यांना होतो आहे आता तो कमी व्हायला नक्की मदत मिळू शकेल. त्याशिवाय सुद्धा हृदयाची कार्यशक्ती वाढवण्याकरता आपल्याकडे खूप सुंदर उपाय आहेत. संतुलनचं शास्त्रोक्त पंचकर्म आपल्याला करता येऊ शकतं, त्याच्याकरता आयदर तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्यायला येऊ शकलात किंवा खालती जे नंबर्स दाखवलेले आहेत त्याच्यावरती कुठेतरी कॉन्टॅक्ट करू शकलात तर नक्की आपण तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते व्यवस्थित करू शकू.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे सांगोल्यावरून, संभाजी माळी बोलतायत. नमस्कार संभाजी, आपला प्रश्न विचारा.
हा, नमस्ते मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
मा माझ्या हाता हात माझे थरथरतात,
बरं.
अच्छा, कंपवात आहे.
कंपवात आहे.
हम्म
वय किती आहे सर आणि कधीपासून हा त्रास होतोय तुम्हाला?
माझं त्रेसष्ट वय आहे.
अच्छा,
आम्ही संभाजी माळे बोलतोय सांगोल्यावरून.
बर.
बिलकुल.
माझे हात थरथरतात, कंपवात आहे मला
हम्म हम्म हम्म
किती वर्षापासून त्रास होतोय?
आणि वय माझं आता त्रेसष्ट आहे आणि मला त्रास हे जवळ पाच सात वर्षे झाले चालू आहे.
बरं.
अच्छा, बरं. आता कसं असतं की कंपवातामध्ये आपल्याला संपूर्ण शरीराच्या नसांची तर काळजी घ्यावीच लागते, पण त्याबरोबर ब्रेनमधून सुद्धा जे सगळे डोपामिन वगैरे रिलीज होतात ते त्याच्यावरती सुद्धा कार्य करणं अत्यंत गरजेचं असतं. आता आयुर्वेदामध्ये कंपवाताकरता ज्या काही औषधं सांगितलेले आहेत, म्युकोना प्रुरिन्स वगैरे सारखे, तर त्याचं व्यवस्थित औषधी तयार करून आपल्याला ह्याच्यामध्ये द्यावं लागतं की ज्याला आजच्या काळामध्ये आपण पाहिलं तर डोपामिन सदृशच त्याच्यामध्ये आपल्याला सगळे जे घटक आहेत ते मिळतात. त्यामुळे सर तुम्ही जर का प्रत्यक्ष मार्गदर्शन घेतलं तर याच्यावरती आपण जास्त व्यवस्थित सगळं औषधोपचार तुम्हाला सांगू शकू. पण सध्या तरी संतुलनचं जे मॅरोसॅन म्हणून रसायन आहे ते तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करा. तसंच संतुलनचं ब्रह्मलीन म्हणून घृत आहे तर ते सुद्धा तुम्ही नियमाने सकाळी अनुष्यपोटी एक चमचा घ्यायला सुरुवात केली तर त्याचा फायदा मिळू शकेल. आणि संतुलनचा अभ्यंग सेसमी जे तेल आहे तेही तुम्ही नियमाने लावायला सुरू करा, तर त्याच्यातनं हा जो कंपवातातला वात आहे तो न थोडासा संतुलनमध्ये आणायला आपल्याला किंवा स्टेबल करायला मदत जी आहे ते मिळू शकते. याच्याशिवाय सुद्धा वेगवेगळे आपल्याकडे आयुर्वेदिक औषधं आहेत की जे याच्यामध्ये मदत करू शकतील. तर तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शनाकरता नक्की या संतुलनच्या जे पंचकर्म विभाग आहे त्याच्यामध्ये कंपवाताचे खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला आत्तापर्यंत मिळालेले आहेत. तर ते सगळं तुम्ही जर का करून घेतलं तर नक्की तुमचा हा जो त्रास आहे तो आपल्याला आटोक्यात आणणं किंवा कमी करणं जे आहे ते शक्य होऊ शकेल.
बिलकुल. मॅडम, मी ब्रेकच्या आधी तुम्हाला विचारलेलं की अगदी एक व्यक्ती आहे आणि तो होत्याचा नव्हता होतो, म्हणजे अचानक त्याला हृदयविकाराचा झटका येतो आणि तो संपतो असं होतं, तर त्याची कारणं काय असू शकतात?
हो हो, अगदी खरं आहे. हो
म्हणजे अचानक हृदयविकाराचा झटका येतो का, की काही आधी लक्षणं दिसलेली असतात ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो?
हो. नाही बघा, हृदयासारखं जे ऑर्गन आहे त्याच्यात कुठेही आपल्याला त्रास दिसायला लागला की आपल्याला काही ना काही साईन सिम्पटम्स जे आहेत ते नक्की कळायला लागतात. मुख्य म्हणजे कसं आहे की जर का श्वास लागत असला कुठलंही काम करत असताना तर याचा अर्थ आहे की कुठेतरी काहीतरी गडबड आहे. थकवा वाटत असला, उत्साह वाटत नसला किंवा अंगावरती कुठेतरी आपल्याला सूज दिसत असली तर अशा प्रकारचे कुठले तरी लक्षणं जी आहेत ते आपल्याला नक्की दिसत असतात. तर त्याच्याकडे दुर्लक्ष नक्की करू नये. आपल्याला आता घरच्या घरी आता तर सध्या बी पी मापणं सुद्धा शक्य झालेलं आहे. ते एक चाळीशी ओलांडली की नक्की स्वतःचं बी पी मध्ये मध्ये चेक करत राहायला पाहिजे. पाल्पिटेशन वगैरे काही जाणवत असलं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर का मधुमेह असला किंवा साखर कंट्रोलमध्ये राहत नसली तर त्याच्यावरती आपल्याला नीट काळजी घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं दैनंदिन दिनक्रम जे आहे त्याची तर काळजी घेतलीच पाहिजे, पण कुठलाही छोटा मोठा त्रास होत असला तर त्याची काळजी आपण नक्की घेतली, त्याच्याबद्दल जे विचारपूस डॉक्टरकडे जाऊन कन्सल्टेशन वगैरे आहे ते सगळं व्यवस्थित करून घेतलं तर या धोक्यापासून आपण लांब राहू शकतो. काही काही केसेसमध्ये तेही खरं शक्य होत नाही, कारण की हृदय एकदमच बंद पडतं आणि ते यंग केसेसमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतं की कुठल्याही सिम्पटमशिवाय किंवा कुठल्याही वॉर्निंगशिवाय हृदय एकदम काम करणं बंद करून टाकतं अनफॉर्च्युनेटली.
हम्म. बिलकुल.
अगदी बरोबर मॅम. खरं तर हृदय फारच महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या शरीरातली आणि तिची काळजी घेणं फार गरजेचं आहे.
येस,
ती काळजी कशी घ्यावी या संदर्भात तुम्ही अतिशय उत्तमपणे आज मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivani मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.